सस्नेह निमंत्रण अभिष्ट चिंतन सोहळा बुधवार दिनांक 1 मे 2024. स्थळ राज कॉटेज, कर्जत चारफाटा, कर्जत. जाहीर व्याख्यान. वेळ सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत. विषय अश्वमेघ 2024, स्वातंत्र्याच्या शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या विकसित भारताची सद्यस्थिती. प्रमुख वक्ते माननीय श्री भाऊ तोरसेकर, राजकीय विश्लेषक. श्री किरण खंडू ठाकरे, श्री राहुलजी वैद्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सायंकाळी 7 वाजेनंतर अभिष्टचिंतन आणि स्नेहभोजन. निमंत्रक श्री किरणजी ठाकरे व श्री राहुल वैद्य मित्र परिवार. मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी महायुतीचे अनेक दिग्गज नेते प्रचारात सध्या गुंतलेले आहेत. आमदार महेंद्र थोरवे सुद्धा अनेक ठिकाणी जाऊन आढावा बैठक आणि शिवसैनिकांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. आप्पांना दिल्लीत पाठवण्यासाठी महेंद्र थोरवे जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. तसंच आमदार महेंद्र थोरवे यांची बहीण सौ मनीषा भासे यासुद्धा राजकीय मैदानात उतरलेल्या दिसून येत आहेत. खासदार बारणे यांच्या प्रचारासाठी त्यासुद्धा आघाडी घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या बहिणीला सुद्धा मैदानात आता उतरवलेलं दिसून येत आहे. त्यामुळे मनीषा भासे यासुद्धा जोरदारपणे प्रचारात सहभागी होऊन महिलांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. खासदार बारणे यांचं केलेलं काम त्या महिलांना सांगताना दिसून येत आहेत. VikasNama, कर्जत.